दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
3D रांगोळीत 3 जागतिक विक्रम केलेले रत्नागिरी तालुक्यातील मालगुंड येथील रांगोळीकार राहुल कळंबटे यांनी 2 वर्षापूर्वी काढलेल्या बालिकेच्या 3D रांगोळीला देशात चौथा क्रमांक मिळाला आहे. राजस्थान येथील 27 आर्ट पॉइंट संस्थेतर्फे घेण्यात आलेल्या या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत त्यांनी चौथे येण्याचा मान मिळवला आहे. राहुल कळंबटे यांनी अतिशय प्रतिकूल आर्थिक परिस्थितीत अगदी मोलमजुरी करून कलेचे शिक्षण घेतले. शाळेत असतानाच त्यांनी संस्कार भारती रांगोळी काढण्यास सुरुवात केली. व्यक्तिचित्रण रांगोळी शिकायची त्यांना खूप इच्छा होती, पण यातील दिग्गजांनी रांगोळी शिकण्यासाठी नकार दिला. एवढंच नव्हे तर तुला जमणार नाही असे म्हणत अक्षरशः हिणवले. मात्र रत्नागिरीतील कलाकार प्रशांत राजीवले आणि राजू भाताडे या समन्वयक रांगोळी कलाकारांनी त्यांना संधी दिली. त्यांच्यासोबत राहून कळंबटे रांगोळी काढायला लागले. त्याआधी ते कागदावर व्यक्तिचित्रण करत होते, पण नंतर त्यांनी रांगोळीतून व्यक्तिचित्रण करायला सुरुवात केली आणि त्यातील 3D या अभिनव रांगोळीने त्यांना सांगली येथे राज्यस्तरीय प्रथम क्रमांक मिळवला. त्यानंतर त्यांच्या हातून अनेक 3D रांगोळ्या साकार झाल्या. आतापर्यंत त्यांनी सुमारे 12 विविध व्यक्तींच्या 3D रांगोळ्या काढल्या. 2 वर्षांपूर्वी रत्नागिरी शहरातील स्वरूप मिरजुळकर यांची मुलगी स्वर्णी हिच्या पहिल्या वाढदिवसाच्या निमित्त राहुल कळंबटे यांनी अथक 17 तासांच्या प्रयत्नांनी 3D रांगोळीतून बालिकेचे हुबेहूब चित्र साकारले होते. या रांगोळीचे फोटो राज्यभरातच नव्हे तर इतर राज्यांमध्येही व्हायरल झाले. त्यामुळे या 3D रांगोळीला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. राजस्थान येथील 27 आर्ट पॉइंट संस्थेतर्फे 9वी नॅशनल ऑनलाईन आर्ट कॉम्पिटिशन 2024 स्पर्धा घेण्यात आली. यात देशातील 350 पेक्षा जास्त कलाकार सहभागी झाले होते. यासाठी राहुल कळंबटे यांनी स्वर्णी हिच्या 3D रांगोळीचा फोटो स्पर्धेसाठी पाठविला. या 3D रांगोळीने या स्पर्धेतही बाजी मारत कळंबटे यांना देशात चौथा क्रमांक मिळवून दिला. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.